नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भांडवल बाजार आणि पैसा बाजार यामधील फरक या घटकावर माहिती पाहणार आहे. मित्रांनो, भांडवल बाजार म्हणजे कॅपिटल मार्केट आणि पैसा बाजार म्हणजे मनी मार्केट, या दोन्हीमधील फरक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय भांडवल बाजार आणि पैसा बाजार यामधील फरक. बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण भांडवल बाजार या घटकावर माहिती पाहूयात. बघा मित्रांनो, भांडवल बाजार दीर्घकालीन निधी उभारण्यासाठी वापरला जातो, बरोबर आहे. म्हणजे भांडवल बाजार हा बाजार दीर्घकालीन निधी उभारण्यासाठी ह्या बाजाराचा वापर केला जातो. कालावधी एका वर्षापेक्षा जास्त, म्हणजे भांडवल बाजाराचा कालावधी हा एका वर्षापेक्षा जास्त असतो. कोणकोणती साधने आहेत बघा, shares, debentures, bonds, mutual fund यासारखे साधने आपल्याला भांडवल बाजारामध्ये पाहायला मिळतात. उद्दिष्ट बघा मित्रांनो, उद्योगांना दीर्घकालीन भांडवल पुरवणे हा भांडवल बाजाराचा उद्दिष्ट आहे. जोखीम जास्त असते, त्याचबरोबर परतावा देखील जास्त असते. नियंत्रण संस्था म्हणजे बघा, भांडवल बाजारावर नियंत्रण कोण ठेवतं तर सेबी ही संस्था म्हणजेच भारतीय प्रतिभूती व विनिमय मंडळ ही संस्था भांडवल बाजारावर नियंत्रण ठेवते, बरोबर आहे. तरलता कमी असते. आणि उदाहरण पहा, BSE आणि NSE म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज. यानंतर पहा मित्रांनो, पैसा बाजार. पैसा बाजार याविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. बघा मित्रांनो, पैसा बाजार हा अल्पकालीन निधी उभारण्यासाठी वापरला जातो. भांडवल बाजार हे दीर्घकालीन निधी उभारण्यासाठी वापरला जातो आणि पैसा बाजार हा अल्पकालीन निधी उभारण्यासाठी वापरला जातो. कालावधी पहा मित्रांनो, एका वर्षापर्यंत.
पैसा बाजाराचा कालावधी हा एका वर्षापर्यंतचा असतो. कोणकोणती साधने आहेत पहा. Treasury bills, commercial papers, certificate of deposit यासारखे साधने आपल्याला पैसा बाजारामध्ये पाहायला मिळतात. उद्दिष्ट काय आहे पहा मित्रांनो. सरकार, बँका आणि कंपन्यांना अल्पकालीन निधी पुरवणे हे पैसा बाजाराचे उद्दिष्ट आहे. जोखीम कमी असते कारण कालावधी कमी असतं. परतावा कमी असते पण स्थिर अशा प्रकारचं परतावा असते. नियंत्रण RBI करते, म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून पैसा बाजाराचे नियंत्रण केले जाते. तरलता जास्त असते. उदाहरण पहा, कॉल मनी मार्केट आणि ट्रेझरी बिल मार्केट. यानंतर आता आपण दोन्हीमधील फरक तुलना करून पाहूयात. बघा मित्रांनो, भांडवल बाजार आणि पैसा बाजार यामधील फरक आपण पाहणार आहे. यामध्ये अलीकडे इकडे मुद्दे दिलेत आपल्याला. या ठिकाणी भांडवल बाजार आहे आणि इकडे पैसा बाजार. पहा, सुरुवातीला अर्थ पाहूयात. ज्या बाजारात दीर्घकालीन निधी म्हणजेच एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी उभारला जातो त्याला भांडवल बाजार असे म्हणतात. पहा मित्रांनो, ज्या बाजारामध्ये दीर्घकालीन निधी म्हणजे एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी भांडवल उभारला जातो त्याला भांडवल बाजार असे म्हणतात. पैसा बाजार म्हणजे काय पहा, ज्या बाजारात अल्पकालीन निधी म्हणजे एका वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी उभारला जातो त्याला पैसा बाजार असे म्हणतात. हा जरा मुख्य फरक. त्यानंतर पुढे पहा, गुंतवणुकीचा कालावधी. भांडवल बाजाराची कालावधी दीर्घकालीन अशा प्रकारची असते आणि पैसा बाजारामध्ये अल्पकालीन कालावधी असते, म्हणजे एका वर्षापर्यंत. मुख्य साधने कोणकोणते आहेत पहा मित्रांनो. भांडवल बाजारामध्ये shares, debentures, bonds, mutual fund यासारखे साधने आपल्याला भांडवल बाजारामध्ये पाहायला मिळतात आणि पैसा बाजारामध्ये treasury bills, commercial paper, deposit certificate आणि कॉल मनी यासारखे साधने आपल्याला पैसा बाजारामध्ये पाहायला मिळतात. उद्दिष्ट बघा मित्रांनो, भांडवल बाजाराचे उद्दिष्ट उद्योगांना आणि कंपन्यांना दीर्घकालीन भांडवल पुरवणे हा असतो आणि पैसा बाजारामध्ये सरकार, बँका आणि कंपन्यांना अल्पकालीन निधी पुरवणे हा पैसा बाजाराचा उद्दिष्ट आहे.
त्यानंतर पुढे पहा मित्रांनो, जोखीम पातळी तुलनेने जास्त जोखीम असते. भांडवल बाजारामध्ये आपल्याला जास्त जोखीम पाहायला मिळते आणि पैसा बाजारामध्ये मात्र जोखीम हे तुलनेने कमी असते. यानंतर आणखी काही फरक पाहूयात. बघा मित्रांनो, परतावा. भांडवल बाजारामध्ये जास्त परतावा मिळतो पण जोखीमही जास्त असते. भांडवल बाजारामध्ये आपल्याला जास्त परतावा मिळतो पण जोखीम हे देखील जास्त असते. पैसा बाजारामध्ये परतावा कमी मिळतो पण ह्यामध्ये आपल्याला स्थिरता असते, सुरक्षितता आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर पुढचं घटक आहे नियंत्रण संस्था. बघा मित्रांनो, भांडवल बाजारावर सेबी या संस्थेचे नियंत्रण असते, म्हणजेच भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ या संस्थेद्वारे भांडवल बाजाराचे नियंत्रण केले जाते आणि पैसा बाजाराचे नियंत्रण RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेद्वारे पैसा बाजारावर नियंत्रण ठेवले जाते. त्यानंतर पुढे पहा, तरलता. भांडवल बाजारामध्ये कमी तरलता असते आणि पैसा बाजारामध्ये जास्त तरलता पाहायला मिळते. उदाहरण बघा पुढे मित्रांनो, भांडवल बाजाराचे उदाहरण BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि त्याचबरोबर NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. आणि या इकडे बघा पैसा बाजारामध्ये कॉल मनी मार्केट आणि ट्रेझरी बिल मार्केट. यानंतर शेवटचा मुद्दा पाहूयात आपण, गुंतवणूक प्रकार. वैयक्तिक गुंतवणूकदार आणि संस्थात्मक गुंतवणूकदार आपल्याला भांडवल बाजारामध्ये पाहायला मिळतात आणि पैसा बाजारामध्ये बँका, वित्तीय संस्था आणि सरकार हे आपल्याला पैसा बाजारामध्ये पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये भांडवल बाजार आणि पैसा बाजार या दोन्हीमधील फरक पाहिलात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त वाणिज्य विभागातील संबंधित विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि त्याचबरोबर My Commerce Lab या नावाचं Telegram Channel आहे, त्या ठिकाणी जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला पुढील सर्व अपडेट Telegram चॅनलवर पाहायला मिळतील. Telegram चॅनलला आपण My Commerce Lab या नावाने सर्च करून देखील जॉईन करू शकता किंवा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Telegram चॅनलची लिंक देईन, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याचबरोबर आपलं Instagram Account आहे My Commerce Lab या नावाने, तिथेही तुम्ही फॉलो करा, जेणेकरून सर्व अपडेट आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.